बोराडी येथील रामनगरमधील भाविक देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी देवमोगरा जिल्हा नंदुरबार येथे गेले असता दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात चार चाकी पिकअपचे एक्सेल तुटल्यामुळे गाडी पलटी होऊन पुलाखाली जाऊन पडली. यात दोन भाविक जागीच ठार झाले तर सतराहून अधिक लहान मोठे भाविक जखमी झाले आहेत. यात दोन तीन लोकांची प्रकृती गंभीर असल्याचं वृत्त आहे. या अपघातात चंद्रसिंग रामदास पावरा वय एकोणचाळीस व दारासिंग बुधा पावरा वय छप्पन्न यांचा जागीच मृत्यू झालाय. बोराडी येथील रामनगर येथील रहिवासी दिनांक पंधरा मार्च रोजी बोराडीहून देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी बांधवांचे जागृत देवस्थान देवमोगरा मातेच्या दर्शनासाठी गेले होते. दिनांक सोळा मार्च रोजी दर्शन घेऊन परतीच्या प्रवासात दुपारी चार वाजेच्या सुमारास खापरगाव व उदापूर गावाच्या दरम्यान अक्कलकुवा रस्त्यावर गाडीचा एक्सल तुटल्याने वाहन पुलाच्या खाली गेल्याने गाडीतील प्रवासी दाबले गेलेत व त्यातील दोन प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला व इतर प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने प्राथमिक उपचारासाठी नंदुरबार व अक्कलकुवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आलेले आहे. यातील तीन भाविकांची प्रकृती गंभीर असल्याचं सांगण्यात आलंय. या अपघातात चंद्रसिंग रामदास पावरा वय एकोणचाळीस व दारासिंग बुधा पावरा वय छप्पन्न हे जागीच ठार झाले आहेत. Majha Khandesh news bureau, Shirpur.